आंबोळ्याच्या संतोष राऊतच्या मी संपर्कात आहो आणि त्यांना मी म्हटलं की आंबोळा गाव आपण तप सेवा सुमिरननं व्याधीमुक्त करू, तिथले पोरं व्यसनी आहेत त्यांचं व्यसन बाहेर काढू, ध्यानानं त्यांना चांगले वळणं लावू आणि एक सुभाष पाळेकर शेती पद्धत शिकवू. तर तुझे मला आशीर्वाद पाहिजेत. काय तुझं म्हणणं? आंबोळ्याबद्दल काय म्हणणं आहे? आंबोळा चांगलं गाव, तसे नागरिक होऊ नये म्हणून त्या शाळेला मी अकरा हजार रुपये यावर्षी द्यायचं मान्य केलेलं आहे आणि त्या गाव सुधारणा स्कीम सुरू करायची आहे. आंबोळा गाव सुधरावं अशी माझी इच्छा आहे. तुझं काय म्हणणं आहे?
चांगलं.
ते चांगलं सुधारायचं आहे.
आंबोळा चांगलं सुधारायचं.
हां.
सारे सर्वांची वागणूक चांगली राहावी, व्यसन सर्वांचे सुटावे आणि चांगल्या मार्गाला.
हां. हं. राधास्वामी सत्संगात जावे असं वाटतं का ते लोक?
राधास्वामी सत्संगामध्ये भाग घेऊन सर्वांनी सामोरे येऊन हे करावे, कारण की आज दिवस कसा तरी बदल बदल झाला आहे. दिवसामध्ये पुढे काय होणार याचा विचार करून काहीतरी चांगला मार्ग हाताळावा अशी विनंती आहे.
ठीक आहे, चांगली गोष्ट. तर आईनं पहा आंबोडा ग्रामवासियांनो, तुम्ही व्यसनमुक्त व्हावेत, राधास्वामी सत्संगाला लागावेत, विपश्यना आईने केलेली आहे, विपश्यना करावी आणि तप सेवा सुमिरन सात दिवस केलेलं आहे ते करावं असा आईचा संदेश आहे.
हां. उपासना राधास्वामी सत्संग आम्ही सु राधास्वामी सत्संग आम्ही केलेला आहे. तो मार्ग म्हणजे सर्वात श्रेष्ठ उंच असून आज त्यांना सर्व दिशा त्या मार्गामध्ये सामील झालेल्या आहेत. फक्त ते एक गाव तुमचं गाव मागं राहिलं आहे त्याबरोबर.
तर पाहिलं का नागरिकांनो, आंबोळा गाव पुढं यावं असं आईच्या आत्म्याची तळमळ आहे.
आंबोड्याला पूर्ण आंबोड्याला पूर्ण सर्वांना सहभागी होऊन काहीतरी हे चांगलं चांगले कामं करून चांग चांग सर्व एकत्र येऊन त्या मार्गामध्ये सर्वांनी पुढे जावं अशी विनंती आहे.
चांगलं काम करावं. तर पाहिलं का आंबोडावासियांनो, तुम्ही संघटन करा, एकत्र या. खूप चांगलं बोलले आहे, बेस्ट. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय आंबोडा.